नमस्कार. कडाक्याची थंडी पडली आहे. थंडीमध्ये धुकं पडणं हे स्वाभाविक असतं. ह्या पडलेल्या धुक्यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे. जेव्हा आपल्या आयुष्यात खूप संकट येतात, आपल्याला कधीच मार्ग दिसत नाही किंवा काय करावं हे सुचत नाही, तेव्हा आपल्या आयुष्यात धुक्यासारखीच परिस्थिती असते. म्हणजे जेव्हा आपण रस्त्यावरून जात असतो आणि एखादी फोर व्हीलर चालवत असतो किंवा टू व्हीलर चालवत असतो, धुकं पडल्यामुळे आपल्या समोरचा रस्ता फारसा दिसत नाही. परंतु आपण तरीही त्यातनं थोडे थोडे स्पीडनी, म्हणजे खूप मोठ्या स्पीडने किंवा हाय स्पीडने आपण जाऊ शकत नाही, पण स्लो स्पीडने हळूहळू आपण गाडी पुढे घेत असतो. तशीच आपल्या जीवनाची गाडी सुद्धा आपल्या आलेल्या संकटातून पुढे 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 नेत राहायची. आपोआप संकटातून आपण बाहेर पडत असतो. म्हणजे धुकं आणि संकट यात हे साम्य मला दिसून आलेलं आहे. तर आपण धुक्याकडनं काहीतरी नक्कीच शिकण्यासारखं आहे. आपल्या आजूबाजूला अशा खूप साऱ्या गोष्टी असतात त्यातून आपण काही ना काही शिकत असतो. सर्वांना सुंदर दिवसाच्या सुंदर.